नमस्ते, फॅशन वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मराठीतून latest designer blouse dress cutting शिलाईची video मोफत पाहण्यासाठी सर्वात आधी आपल्या व्हिडिओच्या खालील सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि त्यासोबतच घंटीच्या बटनावर क्लिक करा, त्यामुळे अपलोड केलेल्या व्हिडिओच्या सूचना तुम्हाला मिळत राहतील. नमस्ते, तर चला आज आपण बघणार आहोत कटोरी ब्लाऊज कटिंग चार्ट. म्हणजे कटोरी ब्लाऊज सगळे मापाचे जे तुम्ही कटोरी ब्लाऊज शिवता तर त्याचा एक मी इथं चार्ट बनवलेला आहे. एक स्टँडर्ड मेजरमेंट चार्ट आहे हा. सर्वसाधारण जी मापं असतात तर त्याप्रमाणे कटोरी ब्लाऊजसाठी कटोरी तयार करताना कोण कुठल्या मापाला किती मापाची कटोरी लागेल किंवा किती मापाची खालची योगपट्टी लागेल किंवा ब्लाऊजचं एक स्टँडर्ड मेजरमेंटची उंची असते ती किती घ्यायची, तर त्याचा एक मी इथं चार्ट बनवलेला आहे. तो चार्ट आपण बघणार आहोत आणि तो कसा वाचायचा किंवा ती मापं घेताना कशी घ्यायची ते इथं मी समजावून सांगणार आहे. तर चला मग सुरू करूया. पण सुरू करायच्या आधी माझी विनंती आहे की तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. चला सुरू करूया. तर इथं मी दिलेलं आहे कटोरी ब्लाऊज कटिंग चार्ट. आता हे सगळे बघून तुम्ही नक्कीच गोंधळून गेला असाल की हे इथं मी काय लिहिलंय काही लक्षात येत नाहीये. तर ह्या सगळ्या कन्सेप्ट आपण बघणार आहोत, एका पाठोपाठ एक समजून घेणार आहोत आणि मगच आपण हा चार्ट वाचणार आहोत, कारण मी लगेच तुम्हाला हा चार्ट वाचून इथं दाखवणार नाहीये. पण सर्वात आधी या चार्टमध्ये आपण काय काय लिहिले ते बघणार आहोत. इथं मी सर्वात आधी फुल बस्टची मापं लिहिलेली आहेत. म्हणजे तर इथं तुम्हाला हा चार्ट दिसत आहे कटोरी ब्लाऊज कटिंग चार्ट. याच्यामध्ये मी लिहिलेला आहे full bust, waist, front upper part, apex point line, A to B, C to D, extended katori width, dart width according to waist. तर हे सगळं पाहून तुम्ही नक्कीच गोंधळून गेला असणार, पण या सगळ्या कन्सेप्ट्स मी अगोदर तुम्हाला समजावून सांगणार आहे की या कशा आहेत, काय आहेत, याची मापं कुठं घेतली जातात आणि मगच हा मी चार्ट तुम्हाला वाचून दाखवणार आहे. तर मी इथं अठ्ठावीस इंच छातीपासून चव्वेचाळीस इंच छातीपर्यंतची मापं लिहिलेली आहेत आणि या छातीच्या मापावरूनच पुढची मापं इथं ठरवलेली आहेत. तर चला तर मग अगोदर आपण इथं बघूया. तर मी इथं एक ड्रॉइंग केलेलं आहे, त्या ड्रॉइंगवरून मी तुम्हाला सगळी मापं समजावून सांगणार आहे. तर तुम्ही कटोरी ब्लाऊज कटिंगचा आपला एक व्हिडिओ अपलोड आहे, चौतीस इंच छातीनुसार मी तिथं मापं तुम्हाला दाखवली आहेत. तर त्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याच कन्सेप्ट समजल्या पण असतील, तरी सुद्धा मी इथं अजून एकदा तुम्हाला इथं समजावून सांगते. जर तुम्ही अगोदर तो व्हिडिओ बघितला असेल तर नक्कीच तुम्हाला हे लवकर समजून येईल. तर सर्वात आधी आपण बघणार आहोत फ्रंट अप्पर पार्ट. तर तुम्ही बघा इथं वरच्या साईडला मी शोल्डर लाईन लिहिलेलं आहे, म्हणजे आपली खांद्याची लाईन जिथं आपण आपण शोल्डरचं माप घेतो. नंतर त्याच्या खाली तुम्हाला निळ्या कलरची लाईन दिसत आहे, तिथं मी लिहिलेलं आहे फ्रंट अप्पर पार्ट, म्हणजे आपला योगपट्टीच्या वर जो भाग असतो ब्लाऊजचा त्याला मी इथं फ्रंट अप्पर पार्ट म्हटलेला आहे. तर चार्टमध्ये मी फ्रंट अप्पर पार्टची सुद्धा मापं लिहिलेली आहेत की छातीनुसार ती फ्रंट अप्पर पार्टची मापं कुठल्या छातीला किती घ्यायचं आहे.
तर इथं वळूया चार्टकडे. तर चार्टमध्ये बघा फुल बस्ट म्हणजे आपण इथे एक माप घेऊया अडतीस इंच. तर अडतीस इंच छातीला फ्रंट अप्पर पार्ट किती घ्यायचा आहे, तर अडतीस इंचाच्या सरळ पुढे बघत जावा तुम्ही, जिथं फ्रंट अप्पर पार्टचा कॉलम येत नाही. तर अडतीस इंचाच्या पुढे सरळ मी बघत गेले फ्रंट अप्पर पार्टच्या लाईनमध्ये, तर तिथं आहे आपला अडतीस इंच छातीला फ्रंट अप्पर पार्टचं मी माप चार्टमध्ये बारा इंच लिहिलेलं आहे. म्हणजेच आपल्याला आपल्याला इथं तुम्ही बघू शकता ड्रॉइंग मी जिथं काढलेलं आहे तिथं शोल्डर लाईन पासून जी माझी निळी लाईन सुरू झाली आहे ती खालीपर्यंत जिथपर्यंत मी आखलेली आहे तिथपर्यंत माझं बारा इंच आहे, त्याला आपण म्हणूया फ्रंट अप्पर पार्ट. तर हे प्रत्येक छातीनुसार वेगवेगळं फ्रंट अप्पर पार्टचं माप आहे, तर त्यानुसार तुम्ही छातीनुसार ते माप तुम्ही घ्या. तर इथं अडतीस इंच छातीनुसार मी बारा इंच फ्रंट अप्पर पार्ट लिहिलेला आहे, म्हणजेच मी इथं ही निळी लाईन जी आहे तो निळ्या लाईनचा पोर्शन माझा बारा इंचाचा आहे. आणि फ्रंट अप्पर पार्टच्या खाली जी तुम्हाला योगपट्टी दिसत आहे ती सर्वसाधारण सर्वांसाठी गळ्याच्या साईडला ती साडेतीन इंचाची असते आणि मुंढ्याच्या साईडला ती अडीच इंचाची असते. आता आपण पुढचं बघूया अपेक्स पॉइंट लाईन. उदाहरणार्थ इथं आपण घेऊया अडतीस इंच. तर अडतीस इंचासाठी अपेक्स पॉइंटचं मार्किंग आपलं किती इंचावर यायला पाहिजे, तर इथं अपेक्स पॉइंटच्या कॉलममध्ये बघा तुम्ही आणि अडतीस इंचाच्या सरळ पुढे बघा तर इथं अकरा इंच तुम्हाला दिसेल. तर अडतीस इंच छातीला अकरा इंच अपेक्स पॉइंट येतो. तर चला ड्रॉइंगकडे वळूया, मी तुम्हाला तिथे समजावून सांगते ते कसं घ्यायचंय. तर इथं ड्रॉइंगकडे आपण आलेलो आहोत आणि इथं बघा तुम्ही अपेक्स पॉइंटची लाईन पोपटी लाईन तुम्हाला दिसत आहे. तर हे जे अकरा इंच आहे ते कुठून घ्यायचंय, तर वर शोल्डर लाईन म्हणून लिहिलेलं आहे तिथून आपल्याला सुरू करायचंय ते खालीपर्यंत अकरा इंचावर अपेक्स पॉइंटचं मार्किंग करायचं आहे. तर इथं अडतीस इंचाचा आपण उदाहरणार्थ घेतलेला आहे, तर शोल्डर लाईन पासून मी अकरा इंचावर मार्किंग करीत अपेक्स पॉइंटची लाईन मी आखून घेतलेली आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं शिलाई मार्जिन ॲड करायचं नाहीये, कारण चार्टमध्ये मी शिलाई मार्जिन ॲड करूनच अपेक्स पॉइंटची मापं दिलेली आहेत. तर ही मापं जशी दिली आहेत तशीच तेवढीच टाका, त्याच्यामध्ये काहीही ॲड करायचं नाही आहे. तर फ्रंट अप्पर पार्टमध्ये पण आपण जेवढं माप मी चार्टमध्ये दिलेलं आहे तेवढंच टाकायचं आहे, त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन वगैरे काहीही ॲड करायची गरज नाहीये. तर चला आता आपण पुढचं टॉपिक बघूया. पुढचं आहे आपलं ए टू बी. तर तुम्हाला इथे चित्रात ए टू बी दिसत आहे, तर ते किती घ्यायचे काय घ्यायचे, तर सर्वात आधी आपण चार्टकडे वळूया आणि मग परत ड्रॉइंगकडे येऊया. तर चार्टमध्ये बघूया, उदाहरणार्थ आपण घेतलेला आहे अडतीस इंच. तर अडतीस इंचाच्या छातीनुसार ए टू बी माप किती आहे, तर ए टू बीच्या कॉलम आपण बघूया आणि अडतीस इंचाच्या सरळ पुढे जाऊया. तर इथं बघा तुम्हाला दिसत असेल तीन इंच. ए टू बी अडतीस इंच छातीसाठी आपल्याला तीन इंच घ्यायचंय. तर परत ड्रॉइंगकडे वळूया, मी तुम्हाला तिथे समजावून सांगते.
तर इथं बघा, योगपट्टीची जी लाल कलरची रेषा आहे तिथं ए आणि बी असं मी लिहिलेलं आहे. तर ए टू बी हे अंतर आपल्याला तीन इंच घ्यायचं आहे अडतीस इंच छातीनुसार. आपल्या वेगवेगळ्या छातीनुसार हे माप प्रत्येकाचं वेगवेगळं असेल आणि ते मी चार्टमध्ये दिलेलं आहे. तर ए टू बी हे अंतर आपल्याला तीन इंच ठेवायचं आहे अडतीस इंच छातीनुसार. आता ए टू बी आपल्या लक्षात आलं. आता आपण बघूया सी टू डी. तुम्हाला इथं लाल रंगाची तिरकी रेषा दिसत आहे सी टू डी. तर हे माप घेताना किती घ्यायचं आहे? तर बघा, ए टू बी हे तीन इंच घेतल्यानंतर ए पासून सरळ रेषा आपण वर आखायची आहे आणि जो सी पॉइंट दिसत आहे तो तो वरून म्हणजे शोल्डर लाईन पासून तो पाच ते साडेपाच इंचावर आपण खाली घेतो. म्हणजे गळ्याचं जी गळ्याची जी रेषा असते शोल्डर लाईन पासून, तर शोल्डर लाईन पासून जिथून आपली गळ्याची रेषा सुरू होते तिथून खाली पाच किंवा साडेपाच इंचावर आडवी रेषा आपण आखायची आणि तिथं हा आपला सी पॉइंट. आता हा जो सी पॉइंट आहे तो सी टू डी तिरकं आपल्याला किती घ्यायचं आहे तर ते आपण चार्टमध्ये बघूया. त्यासाठी आपण परत चार्टकडे वळूयात. तर इथं चार्टकडे आपण आलेलो आहोत. तर उदाहरणार्थ आपण अडतीस इंच छातीचं माप घेतलेलं आहे. तर अडतीस इंचाच्या सरळ पुढे आपण जाऊया कॉलम चार्टमध्ये बघत बघत आणि सी टू डी हा जो कॉलम आहे त्या कॉलमच्या लाईनमध्ये वरून खाली बघत येऊया. तर बघा, अडतीस इंचाच्या पुढे सरळ आणि सी टू डीच्या कॉलमच्या खाली आपण बघूया इथं दोन इंच लिहिलेलं आहे. तर अडतीस इंच छातीनुसार सी टू डी हे आपलं माप दोन इंच येणार आहे. तर प्रत्येक छातीनुसार हे माप प्रत्येकाचं कमी जास्त होणार आहे. त्यासाठी आपण इथं चार्टमध्ये मापं सगळी दिलेली आहेत. आता आपली पुढची कन्सेप्ट आहे एक्सटेंडेड कटोरी विड्थ. तर हा काय प्रकार आहे? एक्सटेंडेड कटोरी विड्थ म्हणजे आपली जी मूळ कटोरी असते ती आपण मूळ कागदावर कट करून नंतर ती वाढवली जाते. तर ती वाढवलेल्या कटोरीची रुंदी किती असावी छातीनुसार त्याची इथं मापं दिलेली आहेत, ते मी तुम्हाला समजावून सांगते. तर मी इथे एक ड्रॉइंग बनवलेलं आहे. एका ड्रॉइंगमध्ये तुम्हाला दिसत आहे बेसिक कटोरी म्हणजे जी आपली मूळ कटोरी असते ती, आणि ते कटोरीवर आपण कटोरी वाढवून घेतो त्याला आपण म्हणूया एक्सटेंडेड कटोरी विड्थ. मग आता ही जी वाढवलेली कटोरी आहे तिची रुंदी किती घ्यायची आहे, तर छातीनुसार ती प्रत्येकाची वेगळी वेगळी असते आणि त्याची मापं मी इथे चार्टमध्ये दिलेली आहेत. तर अडतीस इंच छातीनुसार हे एक्सटेंडेड कटोरी म्हणजे वाढवलेल्या कटोरीची रुंदी किती घ्यावी ते आपण चार्टमध्ये बघूया. तर इथं बघा, अडतीस इंच छातीनुसार एक्सटेंडेड कटोरी विड्थच्या कॉलममध्ये आपण माप बघूया अडतीस इंच छातीसाठी, तर ते आहे इथं साडेसात इंच. म्हणजेच अडतीस इंच छातीचं जर तुम्ही माप टाकत असाल तर तुम्हाला कटोरी वाढव वाढीव कटोरी जी घ्यायची आहे ती साडेसात इंच रुंदीची घ्यायची आहे. तर इथं तुम्ही चित्रामध्ये या ड्रॉइंगमध्ये बघू शकता की एका साईडला बेसिक कटोरी आहे आणि दुसऱ्या साईडला एक्सटेंडेड कटोरी आहे, म्हणजे वाढीव कटोरी. तर या वाढीव कटोरीची रुंदी आपली येईल साडेसात इंच अडतीस इंच छातीनुसार. प्रत्येक छातीनुसार हे माप वेगळं वेगळं असेल आणि ते मी चार्टमध्ये दिलेलं आहे. उदाहरणार्थ बेसिक कटोरी म्हणजे तुमची जी मूळ कटोरी कागदावर कट होते पहिली कटोरी, जर तिची रुंदी कागदावर इथं सहा इंच येत असेल आणि वाढवलेल्या कटोरीची तुम्हाला रुंदी किती ठेवायची आहे, म्हणजे एक्सटेंडेड कटोरी विड्थ तुम्हाला ठेवायची आहे साडेसात इंच, जी आपण चार्टमध्ये बघितली अडतीस इंच छातीनुसार साडेसात इंच एक्सटेंडेड कटोरी विड्थ येईल. तर ती बेसिक कटोरी साडेसात इंचाची करण्यासाठी, म्हणजे बेसिक कटोरी आपली आहे सहा इंचाची, तर तिला वाढवून साडेसात इंचाची करायची, म्हणजे तिला एकूण दीड इंच वाढवायचंय. तर पाऊण इंच आपण हुकपट्टीच्या साईडला आणि पाऊण इंच आपण गोलवा आकार जिथं कटोरीचा येतो त्या साईडला, म्हणजे दोन्ही साईडला आपण ती पाऊण पाऊण इंच म्हणजे एकूण दीड इंच तिला वाढवणार आहोत आणि मग वाढवल्यानंतर तिची पूर्ण रुंदी होईल साडेसात इंच. तर तुम्हाला एक्सटेंडेड कटोरी विड्थ म्हणजे आपले वाढवलेले कटोरीमध्ये जी लाल रेषा दिसत आहे आडवी, तर त्या पूर्ण आडव्या लाल रेषेचं माप आपलं हे साडेसात इंचाचं असलं पाहिजे. तर येथे जी साडेसात इंच येईल ती आपली कागदावरची कटिंग झाली, पण ज्यावेळेस तुम्ही ही वाढीव कटोरी कापडावर ठेवून कट करचाल त्यावेळेस या कटोरीला कडेने तुम्हाला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर त्यासाठी तुम्ही आपला एक चौतीस इंच छातीनुसार कटोरी ब्लाऊज कटिंगचा एक व्हिडिओ आपला अपलोडेड आहे, तो बघा. त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेल्समध्ये मी सांगितलेलं आहे की मार्जिन या कटोरी वाढवलेल्या कटोरीला कापडावर कुठं आणि किती मार्जिन घ्यायचं आहे. तर आपली ही कन्सेप्ट क्लिअर झाली. आता आपण पुढची कन्सेप्ट बघूया, डार्ट विड्थ. डार्ट विड्थ म्हणजे आपल्या कटोरीवर वाढवलेल्या कटोरीवर जो डाच घेतला जातो, डाच रुंदी, त्याचं माप. तर इथं अडतीस इंच छातीनुसार आपण बघूया, तसंच सरळ पुढे जाऊन डार्ट विड्थच्या कॉलममध्ये जो शेवटचा कॉलम आहे आपला, तर तिथं आहे दीड इंच. डाचची रुंदी आपली दीड इंच येईल, पण ती दीड इंच म्हणजे कंबर बत्तीस इंच आहे इथे आणि ब बत्तीस इंच कंबर आणि अडतीस इंच छाती म्हणजे सहा इंचाचा फरक आहे. तर सहा इंचाच्या फरकानुसार दीड इंच आपली डाच रुंदी येईल. जर तुमचा हा फरक आठ इंचाचा असेल मग तुमचं छातीचं माप कोणतंही असू दे किंवा कमरेचं माप कोणतंही असू दे, जर छाती आणि कमरेमध्ये सहा इंचापेक्षा जास्त फरक असेल तर ही डाच रुंदी तुमची दोन इंचाची येईल. तर चला आपण ड्रॉइंगकडे वळूया, तिथे मी तुम्हाला डाच रुंदी समजावून सांगते.
तर इथे आपले वाढीव कटोरी म्हणजे एक्सटेंडेड कटोरीचं जे चित्र काढलेलं आहे दोन नंबरची कटोरी, तर तिथे तुम्हाला निळ्या आणि हिरव्या रंगाचे दोन कोन दिसतील खालच्या साईडला, तिथं आपण डाच रुंदी घेतो. तर जिथं चार्टमध्ये मी सांगितलेलं आहे की कंबर आणि छातीमध्ये सहा इंचाचा फरक आहे, म्हणजे अडतीस इंच छाती आणि बत्तीस इंचाची कंबर म्हणजे सहा इंचाच्या फरकानुसार इथे दीड इंच डाच रुंदी येईल. दीड इंच कुठून, आता बघा इथं हिरवा कोन आहे तो पूर्ण दीड इंचाचा आणि निळा कोन आहे तो पूर्ण दीड इंचाचा, म्हणजे संपूर्ण डाच रुंदी इथं येईल आपली तीन इंचाची. तर तर अशा प्रकारे सेंटरपासून म्हणजे हिरवा कोन हा जो दिसत आहे तो डाच डाचाचा अर्धा भाग आहे आणि निळा कोन जो दिसत आहे त्रिकोण तो डाचाचा अर्धा भाग आहे, म्हणजे हे दोन्ही त्रिकोण मिळून आपली डाच रुंदी इथं होईल तीन इंचाची. तर अशा प्रकारे ही डाच रुंदीची कन्सेप्ट पण आपण इथं क्लिअर केलेली आहे. आता परत आपण चार्टकडे आलेलो आहोत आणि येथील सगळ्या कन्सेप्ट आपल्या क्लिअर झालेल्या आहेत. आता उदाहरण मी इथे एक घेऊन दाखवते फुल बस्ट वाईज पुढची मापं कशी वाचायची. आता उदाहरणार्थ इथं जर आपण चौतीस इंच छातीचं माप घेतलं म्हणजे फुल बस्ट चौतीस इंच, तर फुल बस्ट चौतीस इंचानुसार कमरेचं माप इथे स्टँडर्ड मेजरमेंट आहे अठ्ठावीस इंच, फ्रंट अपर पार्टचं माप आहे इथं चौतीस इंच छातीनुसार अकरा इंच, अपेक्स पॉईंटचं माप आहे इथं दहा इंच, ए टू बी हे माप आहे इथं चौतीस इंच छातीनुसार अडीच इंच, सी टू डी हे माप चौतीस इंच छातीनुसार इथं आहे पावणे दोन इंच म्हणजे एक पॉईंट पंच्याहत्तर इंच, एक्सटेंडेड कटोरीचं माप आहे इथं चौतीस इंच छातीचं पावणे सात इंच म्हणजे सिक्स सहा पॉईंट पंच्याहत्तर इंच म्हणजे पावणे सात इंच आणि डार्ट विड्थ म्हणजे इथं डाच रुंदी येईल इथं चौतीस इंच छातीनुसार दीड इंच, कारण इथं सहा इंच मी तुम्हाला जसं सांगितलं सहा इंचाचं जर अंतर असेल छाती आणि कमरेत तर दीड इंच डाच रुंदी घ्या आणि सहा इंचापेक्षा जास्त असेल तर दोन इंच घ्या. आता इथं पूर्ण चार्ट वाचून झाला, पूर्ण सगळ्या कन्सेप्ट क्लिअर झाल्या, तरी सुद्धा तुम्ही जर कटोरी ब्लाऊज कटिंगचा आपला एक व्हिडिओ अपलोडेड आहे या चॅनेलवर तो बघून घ्या, तुम्हाला अजून चांगल्या प्रकारे समजून येईल. आणि मला आशा आहे तुम्हाला हे संपूर्ण चांगल्या पद्धतीने समजलंय. तर प्लीज आपल्या या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण तुम्ही लाईक केल्याने आपल्या या चॅनेलला सपोर्ट मिळत आहे. आणि सबस्क्राईबच्या बटनवर क्लिक करा. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओ.